आपण गेले जवळपास 25 वर्ष अगदी थोडके काही थोडे बदल जर सोडले तर आपल्या आयातीचे दर आहेत त्या म्हणजे आयातीवरती लावलेले जे काही आपले दर असतात, कस्टम्स ड्युटी आपण ज्याला म्हणतो, हे इतके वरती ठेवून आपली औद्योगिक भरभराट होईल हा भ्रमनिरास आपला 1991 सालीच झाला आहे.
अच्छा.
पण आपण ज्या झपाट्यानं हे दर खाली आणायला पाहिजे होते तेवढे कधीच आणले नाही. जेव्हा आणले त्यावेळेला शक्यतो आपण याची काळजी घेतली की आयातीवरती लावायची शुल्क जरी खाली आणली तरी तितक्याच प्रमाणात रुपयाचं आपण जे काही व्यवहारामध्ये होणारं मूल्य खाली जाणं असतं, त्याची जी घसरण असते ती घसरणही तेवढीच होऊन द्यायची. म्हणजे इकडे जर समजा 5% आपण आयात शुल्क कमी केली असतील आणि त्याच वेळेला एक 5-7% आसपास जर समजा आपलं चलनाचं मूल्य जर कमी झालं तर एकूण प्रत्यक्षात उत्पादकाला मिळणारं जे काही आयातीच्या पासून असणारं स्पर्धात्मक संरक्षण असतं ते तेवढंच राहतं. या अर्थानं आपण पूर्ण कधी मोकळे झालो तसं समजणं हे चुकीचं आहे.
अच्छा.
म्हणजे पूर्वीपेक्षा आयात सुलभ झाली आहे, ते करण्यासाठी लागणारी यातायात, धडपड, त्याच्यासाठी होणारा खर्च, त्याच्यावरल्या अनेक पूर्वपरवाने ही सर्व जरी कमी झालेले असले तरीसुद्धा आपण जी आयात लावतो ती आयात जर कमी, आयातीचे दर जर कमी झाले तर असे अनेक उद्योग जे आज आयातीचे दर जास्त असल्यामुळे होऊ शकत नाहीत ते अस्तित्वात येतील. आपल्याला असं वाटतं की आयातीचा दर जास्त असलेल्या वस्तूंचा आपोआप आपल्याकडे दुसरं उत्पादन तयार होईल, पर्यायी उत्पादन तयार होईल, असं सर्वत्र होत नाही. झालं तरी ते पूर्णतया होत नाही.
अच्छा.
गुणात्मकदृष्ट्या, आकारमानाच्या दृष्ट्या ते उद्योग तुलनेने खुरटलेले राहतात. त्यामुळे सर्व बाबतीत आयात पर्यायन करणं, अशा प्रकारचं धोरण ठेवणं हे खुळचटपणाचं आहे. याच्यासाठी आपण 91 सालापासून त्यात बदल केले, पण तो जो बदलाचा झपाटा आहे तो झपाटा हा अतिशय मंद आहे.
हं.
आणि भारतानं जर आता विचार करायचा म्हटलं तर या संधीचा फायदा घेऊन, कारण हे मी याचा विशेष उल्लेख एवढ्यासाठी करतो, 2015 ते 2018 जे आपले एक आर्थिक सल्लागार होते, जे सध्याच्या आपल्या आत्ताच्या नव्या 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत, ते म्हणजे अरविंद पनगारिया.
हं. हं.
हे आंतरराष्ट्रीय व्यापार तज्ज्ञ आहेत. त्यांनी त्यावेळेला सरकारला सुचवलेले जे दर आहेत, त्यांचा जो अहवाल आहे त्या अहवालानुसार आपण आयातीचे दर मोठ्या प्रमाणात कमी करायला पाहिजे. झालंय उलटं की आयातीचे दर कमी करण्याच्या ऐवजी अनेक विशिष्ट क्षेत्रांमध्ये त्या त्या क्षेत्रामधून आलेल्या रेटामुळे म्हणा, हितसंबंधामुळे म्हणा, आपण ते आयातीचे दर वाढवलेले आहेत.
अच्छा.
त्यामुळे हे दर कमी करण्याची आपल्याला गरज आहे. परंतु हितसंबंधी उद्योगांना नेहमीच असं वाटतं की आपल्याला बाहेरून येणाऱ्या स्पर्धेपासून संरक्षण म्हणून हे वरती असायला पाहिजेत. या दबावाखाली आपण अनेक वस्तूंचे दर वाढवलेले आहेत. त्यामुळे एका अर्थानं अमेरिकेबरोबर आपल्याला थेट एकास एक अशी जी काही देवघेव करायची आहे, त्या देवघेवीच्या निमित्तानं पनगारिया समितीनं 2015 ते 2018 मध्ये सुचवलेले जे आयातीचे दर, त्याची कपात आणि त्याची पातळी खाली आणण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया या निमित्तानं जास्त सुरू करता येईल. मला वाटतं कदाचित अशा प्रकारचा प्रवाह दिल्लीमध्ये पण असावा, कारण आता काही जण तर असं म्हणतात की या निमित्तानं आपण अमेरिकेशी सरळ सरळ मुक्त व्यापार करार करून टाकावा, जे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट म्हणतात तसं. तसा लगोलग होईल अशी शक्यता नाही, कारण त्याच्यामध्ये फ्री ट्रेड एरिया ॲग्रीमेंट म्हटलं की त्या वस्तूंची व्याप्ती खूप मोठी असते आणि त्याच्यामध्ये विशेष करून आपल्या देशालाच नाही सर्व देशांना हा प्रश्न येतो की या देशातल्या शेतीला किती प्रमाणात स्पर्धात्मक दबावाला तोंड द्यायला लागायचं आणि त्यात आपल्याकडची एकूण शेतीची अवस्था, शेतकऱ्यांची जी काही मनोवृत्ती आहे ती लक्षात घेता आपण अशा प्रकारच्या उदारीकरणामध्ये शेतीबद्दल काही अमेरिकेला देऊ शकू अशी मला शक्यता वाटत नाही. त्यामुळे शेती क्षेत्र वगळूनच पण का होईना निदान हे आयातीचे दर कमी झाले तर आपल्या अनेक प्रकारच्या उद्योगांना चालना मिळू शकते. अनेक निर्यातक्षम उद्योगांना आयातीशिवाय निर्यात शक्य नसते हे आपल्याला अजून लोकांना कळत नाही. अनेक उद्योग हे आयात सुलभ झाल्यामुळे, आयात स्वस्त झाल्यामुळे आपण निर्यातीमध्ये बळकट होऊ शकतो. अशी जी जी क्षेत्र आहेत निदान त्या क्षेत्रामध्ये प्राधान्यानं कमी आयातीच्या दराची अशी आपण मागणी करत आलो, ती या निमित्तानं जर पुरी करता आली तर ती बरं होईल. फक्त सरकारला यामध्ये एकच अडचण अशी आहे, ती अडचण अशी की जर असं म्हटलं की पंगारिया समितीनं सांगितलं होतं ते आम्ही आत्ता करतो, तर विरोधी पक्ष म्हणणार नाही तुम्ही अमेरिकेच्या दबावाखाली येऊन केलं. ही या प्रकारची टीका सरकारला अंगावरती घेण्याला जड जाईल. तर जर विरोधी पक्षांना जर हे लक्षात आलं किंवा त्यांनी विश्वासात घेतलं तर आपण या प्रकारची आयात दर सातत्यानं कमी कमी करत नेण्याची जी प्रक्रिया पंगारिया समितीनं सुचवली होती ती या निमित्तानं उलट आपण आपल्याला आयती चालू झालेली संधी म्हणून पत्करावी.